मूर्ती गणेशाची पण नाव मारुतीचे. पुण्यात अनेक देवी देवतांची नावं आपल्याला अशी आगळी वेगळी बघायला भेटतात, जसं की डुल्या मारुती, भिकारदास मारुती, त्याचपैकी एक जिलब्या मारुती. तर या जिलब्या मारुतीचे नाव जिलब्या मारुती असे का पडले? त्यामागे एक इतिहास आहे. तेथे एक स्मशानभूमी होती. स्मशानभूमीमध्ये अंत्ययात्रा नेताना तिथे एका मारुतीच्या मंदिरामध्ये विसाव्यासाठी अंत्ययात्रा थांबवली जायची, म्हणून त्या मारुतीला विसावा मारुती म्हणून ओळखले जायचे. थोड्या कालांतराने तिथे एक हलवाई आला. तो हलवाई काय करायचा, त्याच्या दिवसाची सुरुवात करताना एक जिलब्यांचा हार त्या मारुतीला अर्पण करायचा. त्यानंतर या मारुतीला एक अनोखी ओळख मिळाली, त्याला जिलब्या मारुती म्हणून ओळखले जायला लागले. कालांतराने तिथे एका गणेश मंडळाची स्थापना करण्यात आली व त्या मंडळाचं नाव ठेवण्यात आले जिलब्या मारुती मित्र मंडळ. या मंडळाला पुण्याच्या गणेशोत्सवातील आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणून ओळखले जाते. याचं कारण म्हणजे त्यांची मूर्ती. गणेशाची एक खूप देखणी मूर्ती, त्याचे असलेले काचेचे डोळे ह्या त्या मूर्तीमध्ये जिवंतपणा भरतात आणि आजही ते मंडळ खूप भव्य प्रमाणामध्ये गणेशोत्सव साजरा करते.